आपल्याला सगळ्यांना जीवन जगण्यासाठी लक्ष्मीची नितांत गरज असते, नाही का? त्यामुळे आपण काही गोष्टी करत असतो. आपण खूप बघतो सोशल मीडियावर की हे केल्याने लक्ष्मी येते, ते केल्याने लक्ष्मी येते आणि अनेक लोकांना खूप कमी टाईम स्पॅनमध्ये श्रीमंत होण्याचं हे असतं. त्या याच्यामध्ये कोणी लोकं काही चुकीच्याही गोष्टी करतात. पण मी तर हेच म्हणेल की जी आपली संस्कृती आहे, सकाळी सकाळी देवांची पूजा करणं, संध्याकाळी लक्ष्मी यायची वेळ झाल्यानंतर घरामध्ये दिवा लावून देवांची पूजा करणं, इव्हन घरातल्या सगळ्या लहान मोठ्यांना देवाला नमस्कार करायला सांगणं, देवाचे महत्त्व आपल्या जीवनामध्ये काय आहे, आपण कसे वागलो तर देवाला आवडणार आहोत, या सगळ्या गोष्टी लहान मुलांना शिकवणं, हे सगळं फार महत्त्वाचं असतं असं मला वाटतं.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आजचा दिवस खूप खास आहे, कारण की आज श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आहे, त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमी देखील आहे. तर तुम्हाला या दोन्ही शुभ दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे, गुळाचा चहा पिला गेला. प्रशांतजी डाएटवर आहे आज, तर ते काहीच खाणार नाहीये. प्रतीक आपला उठून ग्रीन टी घेऊन बसलाय लॅपटॉप समोर, काहीतरी काम करतोय त्याचं. आणि आता मला त्या दोघांसाठी लंच बनवायचं आहे. तर आता माझ्या ॲमेझॉनच्या ऑर्डर आल्या आहे. जेव्हाही माझ्या काही ऑर्डर येतं मला कळत नाही की मी काय मागवलं आहे. उघडल्यानंतरच माझ्या लक्षात येतं, अरे अच्छा मी हे मागवलं आहे असं. तर चला बघूया आता आपण काय ऑर्डर आले आहे ते.
ॲमेझॉनचा आत्तापर्यंतचा ऑल ओव्हर एक्सपिरियन्स माझा चांगलाच राहिला आहे, परंतु सध्या ॲमेझॉनवर बरीच गडबड चालू आहे असं दिसतं, कारण की प्रतीकने प्रोडक्ट ऑर्डर केले, बरेच दिवस ते प्रोडक्ट आले नाही म्हणून बरीच खटपट करावी लागली आणि फायनली ती ऑर्डर कॅन्सल झाली. हे सनस्क्रीन जे मी कालच माझ्यासाठी ऑर्डर केलं ते आणि आज आलंही. करीनासाठी पण मी जो शॅम्पू ऑर्डर केला तो शॅम्पू मी पुण्याच्या ॲड्रेसवरच ऑर्डर केला होता, पण तोही त्यांनी मला इथे दिला, हैदराबाद. केवढ्याचा आणला हा बेल प्रशांतजी? दोनशे. इकडे अशा बेलाच्या जुड्या बांधलेल्या मिळतात. हे बघा, या जुड्या बांधल्या आहेत. आता यातून तीन पानं आपल्याला व्यवस्थित असे काढायचे की जे फाटलेले तुटलेले नाही. तर दोनशे रुपयामध्ये ह्या चार जुड्या, म्हणजे चार पाच जुड चार जुड्या आहेत. तर यातून मी बेल निवडते, बघू किती निघतो चांगला ते.
न चिरलेले, न होल पडलेले, न तुटलेले असे एकशे एकवीस मी तीन पानं काढले. हेही तीन पानंच आहे बरोबर, परंतु याच्यामध्ये असं थोडेफार पान कट झालेलं, होल पडलेलं, तर असं दोनशे रुपयाच्या बेलमध्ये चला मला एकशे एकवीस असे पानं मिळाले जे मी शिवलिंगावर अर्पण करू शकते. ॲज ऑलवेज मी तुम्हाला जसं सांगत असते की जेव्हा खूप सगळे कामं असतात, मी काय आपण सर्वच बायका स्वतःला प्रायोरिटी देत नाही. आजचा दिवस जरा बिझी बिझीच चालला आहे, तर मी बिलकुल काही तयारी न करता, म्हणजे सकाळी आंघोळ केल्यानंतर जे मी स्किन केअर केलं होतं बस तेवढंच केलेलं आहे. आता दुपार झाली, प्रदोष काळामध्ये मला रुद्राभिषेक करायचा आहे. हे बघा प्रतीक मला मंदिरात घेऊन चालला आहे. तर आता आम्ही जात आहोत महादेवाच्या मंदिरात. परंतु माझं जे अभिषेक पात्र प्रशांतजींनी मला बनवून दिलंय, मे बी ते आम्ही लास्ट मंडे ज्या मंदिरात गेलो होतो तिथंच विसरून आलं, तर ते नाही आहे माझ्याकडे. आता बघू जे होईल ते तुम्हाला कळेल. गाईज, आम्ही ह्या बाईकवर जाणार आहोत. कुठली बाईक आहे भैया ही?
Triumph Scrambler four hundred.
आणि ती बॅक सीट तिचं बघा, बॅक बॅक सीटवरती आहे. आता भाऊ हळूहळू चालवा हां दादा, जाऊ दे आल्यावर. अरे का बरं पुसलं मग? हा पण माझे व्हाईट कपडे पुस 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 बेटा, पुस पुस पुस. व्हेरी गुड. ऐसे माँ बाप की सेवा करो, फल मिलता रहेगा बेटे. चलो आने के बाद हाथ धो लेना.
मला प्रॅक्टिस आहे मग अशा व्हिडिओची.
हो बरोबर आहे, राहणार. हेच ते शिव मंदिर आहे जिथे मी मागच्या वर्षी चारी सोमवार पूजा करायला आली होती आणि खूप छान मस्त संपूर्ण मंदिर हे दादा धुवून काढताय. मस्त मंदिर आहे. चला, प्रतीकला जिमला जायचं होतं आणि तो जिमवरून आल्यानंतर आंघोळ करणार होता. त्याने आंघोळ नव्हती केली म्हणून मग तो मंदिरात नाही आला. तर मग तो मला बाहेरच ड्रॉप करून गेला. समोर एक छोटासा मुलगा दहा अकरा वर्षाचा मोबाईल खेळत होता. मग मी त्याला म्हटलं बेटा शूट घेतो, तो बोललो हो. मग मी त्याच्याकडे मोबाईल दिला आणि हे बघा, जसं मी तुम्हाला मागेही सांगितलं आहे की आज श्रावणी सोमवार आहे. आपल्या इकडच्या मंदिरांमध्ये किती गर्दी असते पण इकडच्या मंदिरांमध्ये नसते. तशी संध्याकाळी झाली गर्दी, गर्दी म्हणजे थोडेफार लोक आले दर्शनाला. पण आता जेव्हा मी आले, आता हा चार साडेचारचा वेळ आहे, जे बाबा बघतात वगैरे ते बसलेले होते, त्यांचे मिसेस आणि ते बसलेले होते तिकडे, परंतु बाकी कोणी नव्हतं. किती मस्तपैकी निवांत माझी पूजा झाली आणि नंतर मी रुद्राभिषेक पण छान केला इकडे बसून. इथे माझी पिशवी दिसते बघा राईटला, तिच्यामध्ये मी सगळं सामान आणलेलं आहे. तर मग मी तो समोर एक राईट साईडलाच रेड स्टूल दिसतोय ना, त्या स्टूलवर बसून रुद्राभिषेक केला. कसं रुद्राभिषेक करायला बराच वेळ लागतो. आणि काय झालं नंतर खूप पाऊस आला, लाईट गेल्या आणि जिथे मी आता पूजा करते त्याच्यावरती पत्रे, तर पा पत्र्यांचा इतका आवाज होत होता, जसं की आपण म्हणतो ना काय विजा कडकडत होत्या, वादळ असं एकदम खतरनाक. परंतु मोबाईल होता माझ्याकडे, मग मी मोबाईलची लाईट लावून माझं वाचन तर छान छान झालं. बराच वेळ लागला वाचायला आणि बरंच अंधारही झालं होतं, कारण मी जायलाच पाच वाजून गेले होते मला. पाच ते सातमध्ये झालेली बरी राहील म्हटलं असं. ॲक्च्युली मी चारलाच निघणार होते, पण प्रतीक काहीतरी करत होता, तो बोलला थांब मम्मा माझं काम होऊ दे मग जाऊ. म्हटलं ठीक आहे. आणि त्या मुलाला मी सांगितलं की बस कर बेटा, पण पण त्याने घेतलीच पुढची क्लिप. तर मी छान मस्त असा छोटूसा पांढऱ्या फुलांचा हार असं एक हात देता इथे चाळीस रुपयात, तो त्या पूर्ण शिवलिंगालाही मावला नाही. आणि काही गुलाबाची फुलं वरती तर नाही ठेवू म्हणता. आणि हो, इकडची पद्धत वेगळी, आपल्या इकडची पद्धत वेगळी. आपल्या इकडे शिवलिंगावर बघा हळद कुंकू नाही टाकत, परंतु इकडे डायरेक्ट हळद कुंकू शिवलिंगावर पुड्याच्या पुड्या अशा सोडता. त्याचबरोबर आपल्याकडे नारळ नाही फोडत सोमवारी, इकडे नारळ फोडता आणि आपल्याकडे वाहतात. पण मागच्या सोमवारी मी शिवलिंगाला नारळ वाहिलं होतं, म्हणजे असं ठेवलं होतं. तर एक ताई बोलल्या की नाही ठेवत, मे बी नसेल ठेवत, त्यांनी सांगितलं म्हणजे नसेलच ठेवत, पण मला माहीत नव्हतं. मला एवढं माहिती की अर्पण करता नारळ फोडत नाही आपल्याकडे. मग मी शिवलिंगाची पूजा करून घेतल्यानंतर म्हटलं एकदा तुम्हाला मंदिर दाखवून देऊ, कारण मला माहीत होतं की नंतर अंधार होणार आहे, वातावरण होतंच तसं पावसाचं होतं. हे बघा मस्त माझी इथे शिवलिंगाची पूजा करून झाली.
आणि आता हे बघा माझं शिवलिंगाला स्नान घालून झालंय. आता हा एकशे आठ बेल आहे तो मी शिवलिंगाला अर्पण करून घेईल आणि मग रुद्रा रुद्राभिषेकची जी सेवा आहे त्या सर्व करून घेईल. तर आता एकशे आठ बेल जो मी आणलाय तो वाहून घेते.
आणि रुद्राभिषेक माझा कंप्लीट करून झाला, त्याचबरोबर आरत्याही करून झाल्या. तुपाची फुलवात आणि कापूर वगैरे मी घेऊन आले होते. छान झाली माझी रुद्राभिषेकची सेवा. आता प्रशांतजींना फोन केला, येतीलच ते मला घ्यायला.
आणि छान असं माझा रुद्राभिषेक करून झाला. आणि मग मी मी म्हटलं ना प्रशांतजींना फोन करते. आरत्या करून मी एक हजार एक हजार वगैरे जप केला असेल ओम नमः शिवाय. आणि प्रशांतजी येऊन लागले मला घ्यायला. हाय हॅलो म्हणा ना प्रशांत.
हाय हॅलो सर, सर्वांना श्रावण सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> कसं काय करावा. हा बिचारे थकले ऍक्च्युली आणि काही खाल्लेलं नाही सकाळचं, पाण्यावर आहे पाण्यावर.
खूप थकलोय आज.
जेवणाचं म्हणजे मी आता काय करणार आहे, भगर करणार आहे. म्हणजे माझा सोमवार उपवास सुटला आणि जन्माष्टमी उपवास आहे.
मंदिरातनं आल्यानंतर बघितलं तर फ्रीजमध्ये भगर नव्हती. मग आठवलं की अरे हो, मध्यंतरी मी याला एकादशीला खीर केली होती. मग मी काय केलं, एक दोन छोटे बटाटे उकडवले, थोडेसे शेंगदाणे उड उकडवले, मीठ, हिरवी मिरची
पप्पा, त्या महेंद्रला मी मेसेज केला होता परवा की any update about the laptop. त्यांनी माझा मेसेज बघितला पण नाही, बघितला असेल तर रिप्लाय नाही केला मला.
माझा नंबर दे ना.
आणि हे प्रतीकसाठी पनीर आणि पराठे.
आम्ही दोघं जेवता जेवता इथे प्रतीक आता लावतोय काहीतरी शो बघता बघता आम्ही जेवणार आहोत.
आता मी इथे श्रीकृष्ण भगवान यांच्यासाठी पंजिरी बनवत आहे. पंजिरी बनवण्यासाठी मी पॅनमध्ये तूप टाकलं आणि त्या तुपामध्ये एक मुठभर काजू आणि मुठभर बदाम घेतले, ते मी भाजून घेणार आहे. खोबरं किसून घ्यायला हवं, परंतु माझी किसणी एवढी काही चांगली काम नाही करत, म्हणून मी असे कापच करून वापरते नेहमी. खोबरंही मी टाकून भाजून घेतलं. आता जनरली पंजिरीमध्ये अख्खे काजू बदाम ठेवतात, परंतु मी अख्खे नाही ठेवणार आहे. इव्हन मी साखरही यूज नाही करणार आहे, ज्याची त्याची करण्याची आपली पद्धत असते नाही का. तर ते थंड झाल्यावर मी त्यांना थोडंसं ग्राइंड करून घेणार आहे. आता माझ्याकडे इथे धना पावडर आहे, मी थोडीशी धना पावडर घेतली. गॅसची फ्लेम मी अगदी लो केली, कारण धना पावडर खूप बारीक आहे नाही का, जळायला नको म्हणून. परंतु हो, मी खूप छान खरपूस अशी ही धना पावडर भाजून घेणार आहे. तूप अजून टाकलं मी, जेणेकरून जास्त टेस्ट लावावी. प्रसाद हा नेहमी रिच असला पाहिजे, भरपूर तूप, जे काही पदार्थ आपण वापरतो त्याचा आपण भरपूर वापर केला पाहिजे. तर छान अशी मी ही धना पावडर भाजून घेते इथे. धना पावडर नसेल तर आपल्या घरामध्ये धने असले तर ते मिक्सरच्या पॉटमध्ये ग्राइंड करून आपण त्याचाही वापर करू शकतो. तर हे बघा, मी साखर नाही, मी इथे गुळाचा वापर केला आणि मी जसं म्हटलं मी याला थोडंसं असं जाडसर थोडंसं फिरवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी फिरवून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये मी हाफ टीस्पून टाकली इलायची पावडर टाकेल, म्हणजे आधी धना पावडर ॲड केली मी आणि आता याच्यावरती मी धना इलायची पावडर ॲड केली. आणि मला आठवलं की अरे आपल्याकडे खसखस आहे, म्हटलं चला खसखसही भाजून ॲड करू, म्हणजे अजूनच छान लागेल प्रसाद. तर इथे पॅनमध्ये मी तूप टाकलं आणि एक एवढीशी अशी खसखस घेतली, ती छान मस्त अशी फुलेपर्यंत छान भाजून घेतली आणि ती देखील मी ह्या पंजिरीमध्ये ॲड केली. श्रीकृष्ण भगवान यांच्या प्रसादामध्ये नैवेद्यामध्ये पंजिरी ही ठेवलीच जाते, त्यांना खूप आवडते, म्हणून मी इथे पंजिरी बनवली आहे आणि फर्स्ट टाईमच बनवली आहे. तर कशी वाटली तुम्हाला पंजिरीची रेसिपी, किंवा तुम्ही कशी बनवता, तुम्ही काय ॲड करता? कोणी कोणी मखाने पण ॲड करतं, परंतु माझ्याकडे मखाणे नव्हते, मग म्हटलं घरामध्ये आता ज्या वस्तू आहे त्याचा वापर करून आपण छान अशी पंजिरी बनवू. तर हे बघा, इथे माझी पंजिरी बनवून तयार झालेली आहे. पूजेची मांडणी जी आहे ती मी साडे अकरा ते बारा करून घेतली, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. माझ्या घरामध्ये हॉलमध्ये जो सेंटर टेबल आहे तो मी इकडे देव्हाऱ्या शेजारी ठेवला आणि पूजा मांडली. दिव्याला मी हळद कुंकू अक्षदा वाहून फूल वाहिलं, त्यानंतर अगरबत्त्या लावून घेतल्या पूजेच्या ठिकाणी आणि ताटामध्ये मी गणपती बाप्पा घेतलेले आहे. गणपती बाप्पांना मी आधी पाण्याने, नंतर पंचामृतने आणि परत स्वच्छ पाण्याने स्नान घालून घेणार आहे. आणि देव पुसायचा जो लाल रंगाचा माझ्याकडे कपडा आहे त्याला त्याने गणपती बाप्पांना व्यवस्थित पुसून घेऊन त्यांना त्यांच्या आसनावर ठेवलं. त्यांनाही हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करेल.
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच, कुठलीही पूजा असली तर सगळ्यात पहिले मान गणपती बाप्पांचा असतो, म्हणून गणपती बाप्पांची मी इथे पूजा करून घेतली. आणि मी आता श्रीकृष्ण भगवान यांना अभिषेक करण्यासाठी इथे घेतलं. शंखामध्ये मी पाणी घेतलेले तुम्ही बघू शकता. आधी पाण्याने, नंतर पंचामृतने आणि परत पाण्याने मी त्यांना स्नान घालून घेतलं आणि त्यांना देखील स्वच्छ पुसून मग त्यांचा जो ड्रेस आहे तो ड्रेस त्यांना घालून त्यांच्या कपाळावर चंदन अष्टगंध लावून वरती तुम्ही बघू शकता तुम्हाला एक टोपली दिसत आहे, तर ती टोपली होती माझ्याकडे, तर तिचा मी आज पाळणा म्हणून इथे वापर केलेला आहे. माझ्याकडे पाळणा नाही, मग मी खूप विचार केला की मी पाळणा कसा बनवू शकते, तर मला ही आयडिया सुचली आणि छान मस्तपैकी असं मी तिचा पाळणा बनवला. आपण लहानपणी महाभारतामध्ये बघितलं होतं की कृष्णांचे जे वडील आहेत वासुदेव, ते कसे त्यांना अंधाऱ्या रात्री असं टोपलीत डोक्यावर ठेवूनच पाण्यामधून घेऊन गेले होते. तर हे बघा, छान असा मी त्या टोपलीचा झोका म्हणून इथे वापर केलेला आहे. कुठलीही पूजा असली की ती अजून कशी सुशोभित करता येईल असाच आपला प्रयत्न असतो. पूजेकडे बघून कसं आपल्याला एकदम प्रसन्न वाटतं. माझ्याकडे हा मी पांढऱ्या रंगाच्या मोगऱ्याचा फुलांचा देखील हार आणलेला होता, तो मी असा त्यांच्या पाळण्याला लावून दिला. आणि माझ्याकडे कृष्ण भगवान यांच्या बऱ्याच मूर्ती आहेत, म्हणजे तीन चार मूर्ती वगैरे होत्या, तर त्याही सगळ्या मी इथे ठेवलेल्या आहे. तर हे बघा, इथे मी अक्षदा वगैरे श्रीकृष्णांना वाहिल्या आणि त्यानंतर मी इथे त्यांना झोका देते. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीला ज्या सेवा करावयाच्या असतात, नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या पुस्तकामध्ये ज्या सेवा दिलेल्या आहेत त्या सर्व मी केल्या. पुरुष सूक्त, श्री शक श्रीसूक्त, त्यानंतर गीतेची नावे, गीतेचा पंधरावा अध्याय, मंत्र, स्तोत्र ते सगळे मी इथे म्हटले. आणि जेवढे पण देव मी ठेवून घेतलेले आहे, गाय, वासरू, गणपती बाप्पा, कृष्णाच्या ज्या माझ्याकडे मूर्त्या आहे त्या सर्वांना मी अशा पद्धतीने फुलं वाहून घेतली. त्यानंतर नैवेद्याचं मी जे ताट बनवलेलं होतं ते नैवेद्याचं ताट देखील इथे अर्पण करते. हो, प्रतीक जागा होता, तो बघत होता, त्याला खूप छानही वाटत होतं. त्याच्या मोबाईलने त्याचंच काम चाललं होतं, फोटो काढायचं, शूट करायचं, खूप छान दिसत आहे असं तो म्हणत होता. आता हे बघा, इथे मी सगळा नैवेद्य ठेवला आणि नैवेद्य नैवेद्याला पाणी फिर पाणी फिरवून नैवेद्य अर्पण केला. तर मला स्वतःलाही खूप छान वाटत होतं. आणि खरं सांगते तुम्हाला मैत्रिणींनो, आज मी फर्स्ट टाईम कृष्ण जन्माष्टमी अशी इतका वेळ जागून वगैरे आता केली, म्हणजे कृष्ण जन्माच्या वेळेला इथे मी कृष्ण भगवान यांना पंजिरीचा, त्याचबरोबर दही आणि पोहे जे भिजवलेले त्याचा नैवेद्य आणि बटर थोडंसं घेतलेलं आहे लोणी, ते पण त्यांच्या तोंडाला असं लावलं. आणि त्यानंतर मग मी यूट्यूबवरूनच बालगोपाल कृष्णांची जन्माष्टमीची आरती लावली आणि आरती देखील करून घेतली. तर मला स्वतःलाच एवढं छान वाटत होतं आणि माझी झोप तर जणू काही आज पळूनच गेली होती. इवन मला नंतरही झोपच येत नव्हती. अडीच वाजेपेक्षा मी जास्त जागी होते. प्रतीकाला इथे आता शूट करायला.
तर त्याने नमस्कार केला, प्रसाद वगैरे घेतला, पण तो नाईट वेअरमध्ये होता, त्याच्यामुळे त्याला मी घेतलं नाही. तर हे बघा इथे माझ्या आरत्या वगैरे करून झालेल्या आहे. खूप छान वाटलं मला आणि मी ठरवलं पण की याच्यापुढे मी प्रत्येक जन्माष्टमी अशीच साजरी करेल, याच्यापेक्षा छान मला असं वाटत होतं. त्या दिवशी आम्ही गणपती बुक करायला गेलो ना, तिथे खूप मोठी कृष्णाची मूर्ती होती पांढऱ्या रंगाची. तर प्रशांतजीं प्रशांतजींना ती घ्यायची होती, पण मी नाही घेऊ दिली. म्हटलं ऑलरेडी घरामध्ये खूप देव आहे. पण मला आज असं वाटलं वाव, ती मूर्ती असती तर आज आपण अजून छान केलं असतं. पण ठीक आहे, चला जे आहे हे बघा कशा पद्धतीने केलं आहे मी तुम्हाला दाखवते. देवा देवाच्या ज्या ज्या वस्तू माझ्याकडे आहे, या तांब्यामध्ये मी तो पांढरा कपडा लावला, जेणेकरून ते असं तांब्यामधून जसं की लोणी असं फील व्हावं बा म्हणून मी तो कपडा लावला. आणि हे बघा छोटे छोटे माझ्याकडे चौरंग आहे. नैवेद्य तर तुम्ही बघू शकता, काजू, बदाम, तिळाचे लाडू, दही पोहे, त्यानंतर पंजिरी, घरामध्ये जी फळं होती तीन केळी आणि दोन ऑरेंज असे मी पाच फळं ते घेतले. गाय आणि वासरू आहे ते देखील मी पूजेजवळ ठेवून घेतले. आणि हे बघा याच्यामध्ये आपल्या पाळण्यामध्ये आपले बालगोपाल श्रीकृष्ण भगवान कसे बसलेले आहे, मस्त छान दिसताय ना, किती मस्त वाटतंय. आणि मला खूप भारी वाटली माझी आयडिया. म्हटलं ठीक आहे चला, मस्तपैकी मला झोका वगैरे देता आला, छान माझी पूजा करून झाली. आणि किती कल कलरफुल, किती फ्रेश वाटतंय सगळं. हे बघा इकडे सुद्धा एक छोटीशी कृष्णाची मूर्ती आहे. बऱ्याचशा मूर्ती गिफ्ट आलेल्या आहे आम्हाला, कोणी नाही तर कोणी दिल्या आहे, कधी कधी मुलांच्या बड्डेला शक्यतो आलेल्या आहे, जेवढ्या आपण मूर्ती आहे. आता ह्या पाळण्याला ना तो गोल असल्यामुळे तो फिरत होता सारखा, मग त्याला बॅलन्स करावं त्याने, कृष्णाचं फेस इकडेच राहावं म्हणून मग मी एक झाड मागे लावून दिलं. आणि <clears throat> ते झाड लावल्यानंतर मग मात्र पाळणा काही हलला नाही, म्हणून जे आर्टिफिशियल प्लांट्स आहे माझ्याकडे ते पण मी मागच्या बाजूला असे उभे करून दिले. ते बघा श्री राधाकृष्णाची मूर्ती आहे ना मागे, त्याच्या मागे मी मोराचे पंख ठेवले आणि त्याच्या पुढे तो प्लांट ठेवला, जेणेकरून त्याने त्या पाळण्याला असं होल्ड करून ठेवलं होतं, नाही तर मग पाळणा ना मधून मधून असा गोल गोल फिरत होता. तर किती छान वाटते पूजा, मला स्वतःलाच खूप इतकं प्रसन्न वाटत होतं. मी सांगते काय की अक्षरशः माझी झोप उडून गेली होती, इतकं प्रसन्न वाटत होतं, असं वाटत होतं की इथेच बसून राहावं. हे बघा मस्तपैकी मी ही मोत्यांची माळ लावलेली वरती. तर कशी वाटली ही माझी पूजा मांडणी वगैरे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही पण जन्माष्टमी सेलिब्रेट केली का, नेहमी करता का, ते पण मला तुम्ही सांगायचं आहे. तर छान अशी माझी इथे पूजा करून झाली हे बघा. आणि प्रतीकाला नमस्कार करायला मग त्यांनी थोडं मलाही घेतलं क्लिपमध्ये.